नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण दोन चलातील रेषीय समीकरणे या चॅप्टरमधलं चौथं एक्झाम्पल बघणार आहे. बघा, एक्झाम्पल काय दिलं आपल्याला? Three x minus two y is equal to seven आणि x plus seven y is equal to ten. हे आपल्याला सोडवायचं आहे. सोडवायचं आहे म्हणजे काय करायचं आहे? तर एक्स आणि वायची किमती काढायच्या. कशा काढायच्या, एकदम सोप्या पद्धतीने बघूया. तर दिलेलं समीकरण जसं आहे तसं आपल्याला ते लिहायचं आहे आणि समीकरणाला नावं द्यायचे. दिलेलं समीकरण काय आहे बघा, three x minus two y बरोबर सेवन आणि दुसरं समीकरण आहे x plus seven y is equal to ten. याला देऊया आपण समीकरण एक आणि समीकरण दोन. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे? इथं एक्सचा कोएफिशियंट तीन आहे, एक्सचा कोएफिशियंट एक आहे, म्हणजे कोएफिशियंट सारखा नाही. दोघांची चिन्ह पण काय आहे? सारखीच आहे. म्हणजे ह्या सध्या विषय सोडा. त्यानंतर वायचा कोएफिशियंट दोन आहे तर वायचा कोएफिशियंट सात आहे, पण चिन्ह वेगवेगळे आहे. म्हणजे आपल्याला कुणालाच कॅन्सल करता येत नाही. एक्सला पण कॅन्सल करता येत नाही आणि वायला पण कॅन्सल करता येत नाही. ठीक आहे. तर समजा आता काय करावं लागेल आपल्याला? तर कुणाचे तरी सहगुणक काय करायचे आपल्याला? सारखे करायचे. एकतर एक्स एक्सचे सहगुणक सारखे करा किंवा वाय वायचे सहगुणक सारखे करा. सोपं कुणाचं आहे? तर आपल्याला एक्सचे सहगुणक करणं सोपं आहे. कसं? तर इथे किती आहे? थ्री एक्स, बरोबर आहे, म्हणजे तीन एक्स. तर समजा मी ह्या पूर्ण समीकरणाला जर तीन न गुणलं तर याला तीन न गुणलं तर काय? तीन एक्स येते, बरोबर आहे. म्हणजे हा तीन एक्स आहे, ही तीन आहे, म्हणजे आणि चिन्ह नंतर बदलायचे, म्हणजे तीन न गुणून आपण काय करायचे? चिन्ह बदलायचे. कळालं? माझं समीकरण <clears throat> दोनला काय करायचं आहे? तीन ने गुणायचं आहे. लिहा मग इथं समीकरण दोनला तीनने गुणू. का गुणायचं आहे कशासाठी? तर आपल्याला काय करायचं आहे? त्यांचा कोएफिशियंट एक आणायचा आहे. म्हणजेच काय? तर बघा काय येते गुणून, <clears throat> म्हणजे एक्स प्लस सेवन वाय बरोबर दहा. तीन न गुणा, गुणिले तीन गुणिले तीन गुणिले तीन. तीन न गुणलं किती येते बघा, तीन गुणिले एक्स थ्री एक्स प्लस सात त्रिक एकवीस वाय ती is equal to तीन दहा तीस. हे तुमचं आलं समीकरण तीन. ठीक आहे. आता यांचे सहगुणक काय आले? सारखे. कुणाचे? समीकरण एक, समीकरण एक आणि समीकरण तीनचे सहगुणक सारखे आले. आता मग आपण करायला पाहिजे समीकरण समीकरण एक अधिक समीकरण तीन, समीकरण तीन. कळालं? समीकरण एक काय आहे तुमचं? Three x minus two y बरोबर सात. आणि समीकरण तीन काय आहे? थ्री एक्स माय प्लस एकवीस वाय इक्वल टू थर्टी. ठीक आहे. यांची काय करायची आपल्याला? बेरीज करा बेरीज. पण आपल्याला काय करायचं आहे? ह्यांचे चिन्ह बदलायचे. तीन सहगुणक तर सारखे आहेत पण चिन्ह पण सारखे आहेत. आपल्याला चिन्ह काय करायचे? बदलायचे. म्हणजे कसे बदलायची? ही तीन कसं आहे? प्लस आहे, मायनस करा. हा एकवीस प्लस आहे, तो पण मायनस करा. हा प्लस आहे, तो पण मायनस करा. तर इथं जर मायनस असेल तर तुम्ही प्लस केला असतं, म्हणजे वजा असेल तर अधिक करायचं ना, अधिक असेल तर वजा करून टाकायचं. ठीक आहे. बघा मग three x three x cancel झाला. त्यानंतर आता बघा three x minus three x get cancel झालं. आता इथं जर तुम्ही बघितलं तर हा काय वजा दोन वाय आणि हा काय वजा एकवीस आहे. म्हणजेच काय बघा तुमचं वजा दोन आणि वजा एकवीस काय येत आहे? समान चिन्हांची बेरीज करून तेच चिन्ह द्यावे. म्हणजे काय येईल तुमचं? एकवीस अधिक दोन किती झाले? तेवीस. ठीक आहे. एकवीस वजा वजा दोन वजा एकवीस बरोबर तेवीस. पण समान चिन्हांची बेरीज करून त्याच्यामध्येच काय वजा तेवीस म्हणजे किती तुमचं? वजा तेवीस वाय बरोबर. आता बघा इथं काय सात वजा तीस किती येईल? म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करावी आणि मोठ्या संख्येत चिन्ह द्यावे. म्हणजेच काय तीस मधून सात गेलं की झालं वजा तेवीस. म्हणजे परत येईल इथं वजा तेवीस. परत मगासारखं वजा तेवीस हे वायला गुणाकाराच्या रूपात आहे, इकडे आल्यानंतर भागाकाराच्या रूपात, म्हणजे वाय बरोबर वजा तेवीस भागिले वजा तेवीस. तेवीस तेवीस कॅन्सल झालं म्हणजे वाय बरोबर किती येईल तुमचा? एक. ठीक आहे, हे कळालं? वाय बरोबर एक. आता काय करायचं तर ही आपण वायची किंमत काढली, तर वायची किंमत काढल्यानंतर आता एक्सची काढायची आहे. तर काय करायचं? Y is equal to one ही किंमत काय करायची? समीकरण एक किंवा समीकरण दोन मध्ये किंवा समीकरण तीन कोणत्याही समीकरणामध्ये ठेवा आणि आपल्याला एक्सची किंमत मिळेल. आपण काय करूया, आपल्या नेहमीप्रमाणे एक मध्ये ठेवूया. वाय बरोबर वाय बरोबर एक ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू.
एक मध्ये ठेवू. ठीक आहे. एक पण ठेवल्यानंतर बघा समीकरण एक आहे तुमचं three x minus two y बरोबर सेवन. वाय बरोबर किती तुमचा एक, म्हणजेच काय तीन एक्स वजा दोन वाय. ठीक आहे, तीन एक्स वजा दोन, वायची किंमत किती आहे एक, म्हणजे गुणिले एक बरोबर सात, म्हणजे थ्री एक्स वजा बे एक बे बरोबर सात. थ्री एक्स, आता हे वजा दोन आहे, इकडे गेल्यानंतर अधिक दोन येईल, म्हणजे बरोबर सात अधिक दोन, म्हणजे एक्स बरोबर किती, सॉरी थ्री एक्स बरोबर किती येईल, सात दोन सात अधिक दोन नऊ. ठीक आहे, सात अधिक दोन नऊ, म्हणजे एक्स बरोबर काय येईल, हा तीन इकडं आल्यानंतर भागाच्या रूपात म्हणजेच नऊ भागिले तीन, म्हणजे एक्स बरोबर किती, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे एक्स बरोबर तीन. ठीक आहे, म्हणजे वायची किंमत किती आली एक आणि एक्सची किंमत किती आली तीन. आपलं उत्तर काय आहे ए एन एस, आन्सर काय एक्स बरोबर तीन आणि वाय बरोबर एक. कळालं? आपण एक्स आणि वायची किमती काढलेल्या आहेत. त्या किमती परत तुम्ही समीकरण एक दोन मध्ये ठेवा आणि उत्तर आपलं बरोबर आहे का नाही ते पण चेक करू शकतो. ठीक आहे, thank you.